आत्ता मी खारेगावमध्ये आलेलो आहे आणि माझ्या एका मित्राच्या घरी आलेलो आहे. आणि हा माझा मित्र एवढा मोठा आहे, आम्ही फोनवर खूपदा बोलायचो, पण हा मित्र एवढा मोठा आहे हे मला माहिती नव्हतं. आत्ता मी आलो त्यावेळेस त्यांचं घर अक्षरशः राजमहालासारखं आहे. शिववास्तू या त्यांच्या घराचं नाव आहे. आणि आतमध्ये आल्यानंतर असं म्हटलं, आ एवढं छान, अतिशय सुंदर अशा प्रकारचं त्यांचं घर आहे. आणि या घराचा मालक आहे सचिन पाटील.
नमस्कार.
सचिन पाटील हे आपला जो उद्योग गणेश सिरीज आहे या सिरीजमधलं आणखी एक पुष्प ते गुंफत आहेत. आणि सचिन पाटलांनी अनेक क्षेत्रांमध्ये ते व्यवसाय करत आहेत आणि हे सगळे व्यवसाय ते यशस्वीरित्या पूर्ण करत आहेत. आणि त्यामुळेच आज अप्रतिम अशा प्रकारचा व्यवसाय त्यांनी उभा केलेला आहे. सचिनजी, घरात आल्या आल्या मला असं वाटलं एकदम असं जो म्हणतात ना वाव फॅक्टर असतो, तो वाव फॅक्टर दिसून आला की अरे हे किती छान आहे, किती मस्त आहे.
येस. हां. हां.
काय सांगाल, तुम्हाला स्वतःला हे घर खूप असं प्रिय आहे?
येस.
हां.
मी लहानपणापासून माझं स्वप्न होतं का माझं घर एक सुंदर असावं आणि त्या पद्धतीनेच मी त्यांना 2 वर्ष कंप्लीट मी स्वतः दिली, का मी कोणावर सोपवलं नाही.
हम्म. हम्म.
कारण ते मला माझ्या पद्धतीने करून घ्यायचं होतं.
हम्म. हम्म.
म्हणून मी ते केलं आणि ते घडलं.
हम्म. क्या बात है.
<laughs>
म्हणजे कोविडच्या कालावधीमध्ये त्यांनी हे अतिशय अप्रतिम आणि सुंदर घर बांधलेलं आहे. आणि प्रत्येक गोष्ट सचिनने तावून सुलाखून परखून घेतलेली आहे आणि एक स्वप्नातलं घर त्यांनी निर्माण केलेलं आहे. पण हे सगळं जे एवढं छान घर बनवण्यासाठी तुमचा व्यावसायिक पायासुद्धा तेवढा स्ट्रॉंग असला पाहिजे. काय सांगशील?
व्यावसायिक पाया म्हणजे मी 2001 पासून व्यवसायाला सुरुवात केलेली आहे.
हम्म.
पेवर ब्लॉक इंडस्ट्रीमध्ये पहिल्यांदा मी उतरलो.
हम्म.
ते त्यावेळेस कोणाला माहिती नव्हतं की पेवर हे काय आहेत.
हम्म. हम्म.
2 वर्षानंतर ते पेवर ब्लॉक जेव्हा बूम आलं, म्हणजे एक्झॅक्टली कुठे यूज करायचं, त्याचे ॲडव्हान्टेज काय आहेत, ते सगळं आलं, तेव्हा त्या पेवर ब्लॉकचं महत्त्व वाढलं आणि माझा बिझनेस त्या एक पद्धतीने वाढत गेला.
हम्म. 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 एक्झॅक्टली. कशा म्हणजे कसं तुझं दिवसाची सुरुवात कशी होते? कारण जवळपास 4 ते 5 कंपन्या ते चालवतात. म्हणजे त्यांचं एक पेवर ब्लॉकचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. त्याच्यानंतर फोर मोर शॉट्स नावाचा त्यांचा एक खूप सुंदर अशा प्रकारचं आत्ताच त्यांनी एक हॉटेल सुरू केलेलं आहे. त्याच पद्धतीने त्यांची VIP constructions नावाची एक कन्स्ट्रक्शन कंपनी आहे. क्वारीच्या बिझनेसमध्ये ते आहेत. हे सगळं एवढे सगळ्या ज्या गोष्टी आहेत याच्यासाठी म्हणजे माझी माहिती जी आहे, तुम्ही काही MBA वगैरे केलेलं नाही आहे, तर कशा पद्धतीने तुम्ही मॅनेज करता?
नाही. <laughs>
दिवसाची सुरुवात कशी होते? दिवसभरात साधारणपणे किती वेळ काम करता तुम्ही?
मी एक 10 ते 12 तास काम करतो सकाळी उठल्यापासून.
हं.
म्हणजे माझं उठणं 6 वाजता असतं, 5:45 6ला उठतो, जिम करतो.
हं. ओके. हं. हं.
जिममधनं आलो की मग अंघोळ करून सरळ ऑफिसला जातो.
हं.
ऑफिसमध्ये पहिला जी दिवसभराची रूपरेषा असते ती पहिला पेपरवर सगळं लिहून काढतो.
हं. ओके.
एक 10 मिनटं त्यासाठी देतो आणि मग मी कामाची सुरुवात करतो.
बरोबर. हं, हं, हं.
पहिला साईटवर जाणं, सगळं साईट बघणं, हे सगळं करतो.
हं.
दुपारपर्यंत ते फिरलं की मग दुपारनंतर मी ऑफिसला येऊन पूर्ण ऑफिसचं हे सांभाळतो.
हं. हे सगळं असं काही लोकांवर तुम्ही सोपवलेलं असतं का?
येस, सोपवलेलं आहे प्रत्येक.
म्हणजे कारण याच्या पाठीमागचे हे सगळं करण्यासाठी खूप मोठ्या लेव्हलची मॅनेजमेंट लागते. तर कशा पद्धतीने तुम्ही हे लोकांवर गोष्टी सोपवलेल्या आहेत का? काय सांगशील?
हो, सगळं मोठ्या लेवलची मॅनेजमेंट नाही, पण आपल्या पद्धतीने आपण केलेली आहे मॅनेजमेंट.
हं. हं. हं.
का प्रत्येक युनिटला प्रत्येक हेड दिलेले आहेत, ते हेड सगळं सांभाळतात आणि संध्याकाळी सगळं रिपोर्टिंग पूर्ण आपल्याकडे येते.
ओके. हं. हं.
संध्याकाळची पूर्ण रिपोर्टिंग येते.
ओके. राईट. म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्हाला बिझनेस मोठा करायचा असेल तर तुम्हाला MBAच असायची गरज नसते. तुम्ही हे जे ना असतं ना, बिझनेस हा ना किडा असतो, हे इंट्रिन्सिक नॉलेज असतं, हे तुमच्या आतून आलेलं असतं आणि मग त्या माणसाला, ध्येयाने पछाडलेल्या माणसाला कोणी थांबवू शकत नाही. पेवर ब्लॉकच्या बिझनेसमध्ये नेमका आला कसा? कारण त्यावेळेसपर्यंत तर पेवर ब्लॉक नव्हतंच.
नव्हतंच.
हं.
ॲक्च्युली 2000 2001मध्ये मी एक बुक वाचत होतो ब्रिटिशचं.
हं.
तेव्हा मला कळलं की त्यामध्ये पेवर ब्लॉकचे युजेस काय आहेत, म्हणजे फॉरेनमध्ये ते चालत होते, तोपर्यंत आपल्या इथे इंडियामध्ये आले नव्हते.
हं. बरोबर. हं.
मी ते बघितल्यानंतर थोडं माझ्या डोक्यामध्ये क्लिक झालं ते, असं हलकंसं क्लिक झालं आणि मग मी त्या बिझनेसमध्ये उतरायचं असं निश्चित केलं.
हं. हं.
थोडंफार का होईना पण ते उतरायचं.
हं.
तेव्हा माझ्या वडिलांनी मला 55,000 रुपये दिले ती मशीन घ्यायला.
हं.
ती मशीन घेतली मी, म्हणजे गुजरातची मशीन होती, ती घेतली, हँड प्रेस होती, तिथपासून चालू केलं.
हं. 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 हं.
तर आज माझ्याकडे कमीत कमी 2-2.25 करोडच्या मशीनपर्यंत इक्विपमेंट आहेत. म्हणजे आजपर्यंत 7-8 करोडच्या मशीन माझ्याकडे पेवर ब्लॉकच्याच आहेत.
ओहो!
येस.
अच्छा. <clears throat> म्हणजे ज्यावेळेस त्यांनी मार्केटिंग सुरू केलं होतं, त्यावेळेस मार्केटिंग स्वतः टू व्हीलरवरून फिरायचे. आज कुठली गाडी तुमच्याकडे?
आज BMW आणि इनोवा आहे.
अच्छा, BMW आहे. जी अनेकांच्या स्वप्नातली कार असते ती BMW त्यांच्याकडे आहे. पण याची सुरुवात टू व्हीलरने झाली होती. Am I right?
Yes.
काय सांगा, इंटरेस्टिंग होते.
टू व्हीलरवर जेव्हा मी चालू केलं तेव्हा टू व्हीलरच होती माझ्याकडे, काय सोर्सेस नव्हते.
हं. हं.
टू व्हीलरला सॅम्पल बांधून सॅम्पल पोचवायचो. 2 वर्ष मी तेच काम केलं <laughs> की प्रत्येक ठिकाणी सॅम्पल सोडायचो.
हं. हं.
पण 2 वर्षानंतर मला त्याचं फळ मिळालं.
हं.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Kharegaon परिसरातील ख्यातनाम उद्योजक सचिनदादा पाटील यांना ओम साई ग्रुपच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सामाजिक आणि उद्योग क्षेत्रामध्ये स्वतःचा वेगळा नावलौकिक निर्माण करणारे, अनेकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणारे, अनेकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे माननीय सचिनदादा पाटील यांना पुनश्च एकदा वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या, हितचिंतकांच्या आणि ओम साई ग्रुपच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा मिळाल्या. हळूहळू प्रायव्हेट बिल्डर्स, त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणचे म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स, नगर परिषदा यांच्याकडे त्यांनी सप्लाय सुरू केले आणि आज या पेवर ब्लॉकच्या इंडस्ट्रीमध्ये त्यांनी स्वतःचं असं एक नाव तयार केलेलं आहे.
हां.
श्री साई एंटरप्राइजेस म्हणून त्यांची कंपनी आहे आणि या कंपनीच्या माध्यमातून पेवर ब्लॉकचं प्रोडक्शन ते करत असतात.
साई एंटरप्राइजेस.
आज साधारणपणे वर्षाला किती प्रोडक्शन करता तुम्ही?
आम्ही वर्षाला 30 ते 35 हजार ब्रास माल काढतो.
हो, आणि एका ब्रासमध्ये किती हे असतात, ब्लॉक असतात?
100 फूट माल निघतो एका ब्रासमध्ये, म्हणजे 35 ते 40 लाख फूट माल काढतो आम्ही.
ओके. अच्छा, ओके.
त्याच्यातनं.
ज्यावेळेस हा पेअर ब्लॉकचा बिझनेस खूप चांगला चालत होता, डायव्हर्सिफिकेशनला त्याच वेळेस सगळ्यात जास्त महत्त्व असतं आणि त्याच वेळेस I think तुम्ही कन्स्ट्रक्शनमध्ये पण आलात.
येस, कन्स्ट्रक्शनमध्ये 2011-12मध्ये मी म्हणजे 13मध्ये एक्झॅक्टली कन्स्ट्रक्शनमध्ये आलो आणि तो हळूहळू हळूहळू म्हणजे थोडंसं स्तरावर गेला आणि त्याचा फायदा मला अधिकाधिक इथे झाला करोनामध्ये.
हां. हं. हं. हं, हं.
हां, मग करोनामध्ये थोडा बिझनेस बॅकला गेला तर मला थोडं कन्स्ट्रक्शनमध्ये डायव्हर्सिफिकेशन करून पुढे नेता आलं ते.
हं. बरोबर, बरोबर. किती साधारणपणे इमारती बांधल्या आत्तापर्यंत?
आत्तापर्यंत मी एक 9 ते 10 इमारती बांधल्यात.
ओके.
हां, आणि आत्ता माझे सध्या 4 प्रोजेक्ट चालू आहेत.
बरं.
हां.
ह्या सगळ्या इमारतींमधून तुम्ही ज्यावेळेस जात असाल तुमच्या BMWमधनं, तुमच्या इनोव्हामधनं, त्यावेळेस हे मोठे मोठे प्रोजेक्ट तुम्ही केलेले असतात, त्यावेळेस कसं वाटतं ह्या सगळ्या प्रोजेक्ट बघताना, अरे हे आपल्या हातून उभं राहिलं आहे, हे आपल्या हातून उभं राहिलं आहे, ही इमारत मी बांधलेली आहे, कसं वाटतं?
हं. हां. हां. खूप छान. हो. छान वाटतं.
हां.
पण आणखी मोठं व्हावं, आणखी मोठ्या बिल्डिंग व्हाव्या अशी इच्छा लागते.
हां.
हे समाधान होत नाही का आपल्याला खूप पुढे जायचं आहे अजून.
हां. हं. हे समाधान झालं की माणूस तिथे थांबतो.
हां.
When you are content, तुमचा कंटेंटच संपून जातो त्यावेळेस, बरोबर?
हां, yes. येस.
काय स्वप्न आहे
स्वप्न तर खूप आहे असं का खूप मोठं व्हायचं आहे, खूप मोठं, खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत, पण जेवढं पॉसिबल आहे तेवढं आपण करणार. एक हां.
कोण आदर्श आहे या क्षेत्रातला, व्यावसायिक क्षेत्रातला आदर्श कोण आहे? म्हणजे सचिनजी स्वतः फक्त BA झालेले आहेत, पण त्याच्यानंतर त्यांनी स्वतःला अपग्रेड करण्यासाठी आणि अपडेट ठेवण्यासाठी त्यांनी काही बिझनेस कोर्सेस केले आहेत आणि त्यानंतर मग त्यांना डेफिनेटली ह्या सगळ्याचा जो प्रॅक्टिकल नॉलेज ज्या कोर्सेसमधून मिळालं ते त्यांनी केले, त्याचा फायदा होतो. कसा फायदा होतो?
फायदा म्हणजे ॲक्च्युली मी इथिक्स पाळून मी जे बिझनेस करतो ते फक्त इथिक्सच्या हिशोबानेच पुढे जातो. हां, म्हणजे कुठलाही बिझनेस मी अवाढव्य करत नाही. एक इथिक्स पाळून जसे आपल्याला आपले इथिक्स आहेत त्या हिशोबानेच पुढे जायचं.
काय एथिक्स, विजन मिशन काय असतं?
मी एंटरप्रेन्युअर गुरुकुल म्हणून एक प्रोग्राम केला. त्याच्यामध्ये 3 वर्षाचा प्रोग्राम होतो. तर 3 वर्षाच्या प्रोग्राममध्ये ते आपल्याला पूर्ण क्लेरिफाय होतं आहे का पीपल मॅनेजमेंट कशी करायची, स्टाफ मॅनेजमेंट कशी असते, या फायनान्स कसं हे आणायचं असतं, ह्या सगळ्या गोष्टी एकत्रितरित्या मी शिकलो तिथे. त्याचा मला खूप फायदा झाला पुढे फ्युचरमध्ये.
ओके.
पण चांगल्या पद्धतीने आपण एकदम वे आपला म्हणजे क्लिअर आपलं विजन असतात ना ते पूर्ण क्लिअर होतात ह्याच्याने.
राईट.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
अप्रोच क्लिअर होतो एकदम.
अप्रोच क्लिअर झाला.
राईट. बिझनेसच्या ज्यावेळेस आपण म्हणजे it is like दिस ना की असं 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 असतं.
येस. खूप चढ-उतार बरोबर आहे.
राईट आहे ना? तर असे असे चढ उतार पण तुम्हाला बघायला मिळाले का?
चढ-उतार खूप वर्षानुवर्षे मला बघायला मिळाले.
हं.
2006मध्ये मिळाले, 2018 8मध्ये, 11मध्ये, 2017मध्ये असे म्हणजे 4 ते 5 वेळा खूप वेळा मला असे चढ-उतार बघायला मिळाले.
हं. हं. हं.
पण त्याच्यामध्ये मी न डगमगता पुढे गेलो.
हं.
कारण मी कधी म्हणजे माझं असं आहे विचार करण्याची पद्धत का काल काय झालं ते मी कधी विचारच करत नाही.
राईट.
आजचं काय आणि उद्याचं काय त्याचा विचार करतो.
हं. करेक्ट.
हां, भूतकाळामध्ये मी कधीच जात नाही आहे.
हं. बरोबर.
जे झालं ते झालं.
हं.
त्याच्यावर परत परत कधी लक्ष देत नाही आहे.
हं.
असं आहे.
ज्यावेळेस काहीतरी अशी अडचण येते किंवा काहीतरी बिझनेसमध्ये प्रॉब्लेम येतात किंवा पुढे काय करायचं, एक पॉईंट येतो की ज्यावेळेस माणूस स्टक झालेला असतो किंवा एक पॉईंट बिझनेसमध्ये असा पण असतो की आता याच्या पुढची ग्रोथ होत नाही आहे, ती ग्रोथ कशी साधायची, तर ह्यासाठी काय करता?
हं. हं. आता मी त्यासाठी काय केलं का एका बिझनेसवर मी डिपेंड राहिलो नाही.
हं.
मी एक 3 ते 4 ठिकाणी डायव्हर्सिफाय केलं.
हं.
त्याच्यामुळे इथे काय कमजोरी असली तर मग तिथे भरून निघते. तिथे काय असेल तर तिथे भरून निघते.
बरोबर.
असं होतं.
राईट.
हां.
हां. आम्ही बघतोय हां.
आणि चढ-उतार हा येतोच.
येतोच.
प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये येणारच.
बरोबर. हं, हं, हं. आम्ही बघतो की आता गणपतीची तयारी चालू आहे खालती आणि हे खारेगावातलं पाटील कुटुंब म्हणजे ना एक असं खूप मोठं कुटुंब आहे.
हां.
जवळपास 60-70 लोकांचं कुटुंब आहे आणि या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख आहेत दशरथ पाटील आणि हे कुटुंब एकदम घट्ट आहे.
हं.
कुटुंबाचा कशा पद्धतीने फायदा होतो?
कुटुंबाचा दशरथ नाना हे आमचे आयकॉन आहेत.
हं.
त्यांनी आम्हाला खूप चांगले संस्कार घडवले, म्हणून आज आम्ही घडलोय.
हं. हं.
हां. त्यांच्यामुळे एकत्रित कुटुंब कसे ठेवायचं ते आम्हाला आता शिकवलं त्यांनी आणि तेच आता वारसा पुढे जात चाललेला आहे.
हं. हं. बरोबर.
हं.
म्हणजे असं आम्ही बघतो यांच्या कुटुंबात सगळेच असे बिग शॉट बिझनेसमन आहेत. म्हणजे जरी हे कुटुंब राजकारणात असलं तरी या कुटुंबाने बिझनेसला पण तेवढंच महत्त्व दिलेलं आहे. करेक्ट?
येस, बरोबर आहे.
म्हणजे हे कसं काय घडत गेलं? जनरली माणूस राजकारणात असलो की एक माणूस राजकारणात असतो त्याच्या अवतीभोवती सगळे असतात, पण तुम्ही सगळे आपापल्या जागी घट्ट आहात.
येस. येस.
हां.
आम्ही राजकारणामध्ये 2च व्यक्ती ठेवलेल्या आहेत समोर, उमेश पाटील आणि दशरथ पाटील.
हं, हं. हं.
आम्ही राजकारणापासून थोडं अलिप्त आहोत.
हं.
सपोर्ट करतो प्रत्येक गोष्टीत आम्ही त्यांना, पण म्हणजे आम्ही आमच्या बिझनेसमध्ये जास्त लक्ष देतो, सगळं फोकस केलेलं आहे सगळ्यांनी.
हं. फोकस केलेलं.
राजकारणामध्ये आम्ही जास्त तेवढे ॲग्रेसिव्ह म्हणजे फायदा होतो.
पण कुटुंबाचा फायदा खूप होतो.
कुटुंब एकत्रित कुटुंब पद्धतीने फायदा होतो, नो डाऊट.
निश्चितपणे. हं, हं.
प्रत्येक म्हणजे गोष्ट कुठे अडचण आली तर ते सोडवायला पहिला लोक येतात, <laughs> आपले घरचेच.
येस. नक्कीच, नक्कीच.
येस.
खूप सारे असे व्यावसायिक असतात, मुलं असतात की ज्यांना बिझनेसमध्ये यायचं असतं.
हां.
काय सांगशील? एक चांगला मोठा एका स्केलचा बिझनेस तुम्ही केलेला आहे. काय सांगाल लोक मुलांना, जे काही छोटे एंटरप्रिनर्स आहेत त्यांना काय सांगाल?
बिझनेस करायचा आहे तर तुम्ही संकुचित वृत्ती ठेवू नका. ओपन माइंडने बिझनेस करा. नफा नुकसान ह्याकडे लक्ष न देता तुम्ही फक्त पुढे जायचाच विचार करा, तरच तो बिझनेस सक्सेस होणार. आणि सक्सेस झाला तरी त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी पाहिजे असं, तरच सक्सेसचा फायदा आहे, नाहीतर काही नाही आहे.
क्या बात है. सचिन एकदम तसं बघायला गेलं तर एकदम साधा माणूस आहे. म्हणजे he is very down to earth, he is very humble, पण तरीही बिझनेसमध्ये बाप माणूस आहे आणि बिझनेसमध्ये त्यांनी आज स्वतःचं असं एक विश्व निर्माण केलेलं आहे. किती लोकांना रोजगार देतो सर तुम्ही?
आज मी माझ्याकडे 200 कामगार आहेत. ते 200 कामगारावर अजून 4 जण डिपेंड आहेत. 800 ते 1000 लोकांना मी आजच्या तारखेला रोजगार देतो.
आणि ही किती मोठी गोष्ट असू शकते नाही का, की जवळपास 200 घरं आज एका माणसाच्या डिसिजनवर अवलंबून आहेत. त्यामुळे अशा माणसाला किती फर्म राहावं लागतं, त्याचं डोकं किती शांत, हे डोकं शांत ठेवण्यासाठी काय करावं लागतं?
<laughs> गरम डोक्याचा माणूस बिझनेस करू शकत नाही. <laughs> डोकं शांतच ठेवायला लागतं तरच बिझनेस होतो, नाहीतर बिझनेस होऊ शकत नाही.
कारण मी तुला आजपर्यंत कधी ओरडताना बघितलंच नाही कुठे.
<laughs> नाही, कधीतरी गरम व्हायला लागतं स्टाफ समोर, पण असं बिझनेसमध्ये गरम डोक्याने चालत नाही आहे.
Right. हा एक आणखी एक प्रयत्न होता तुमच्यापर्यंत काहीतरी वेगळं घेऊन येण्याचा. आणि सचिन पाटील आणखी एक आमचा बिझनेस आयकॉन आहे आणि त्यांनी जे केलेलं आहे त्यासाठी हार्दिक शुभेच्छा, गणेशोत्सवाच्या सुद्धा शुभेच्छा आणि बिझनेससाठी पुढे हार्दिक शुभेच्छा.
Thank you. Yes, thank you very much.